या सरकारचं करायचं काय? या इकडे उन्हाचे असत. भर उन्हात निवेदन द्यायला भाग पाडला आपण. काका बाजू सारखा जरा. भारत माता की.
हॅलो, हा सर, सांगा पहिला याचा.
भाऊ, एकदा निर्णयाची तारीख विचारून घेते.
हे या जेवढ्या बी पावत्या तुमच्या आम्हाला मिळालेल्या आहेत,
मजाक नका येऊ. हा, तुमच्या तोंड दाखवले आम्हाला. आश्वासन नको, तारीख द्या आम्हाला.
तारीख द्या.
थोडा वर घ्या ना, वर वर घ्या ना.
ज्या शेतकऱ्यांच्या पावत्या आम्हाला मिळालेल्या आहे निवेदनामध्ये, त्या पावत्यांना आम्ही चेक करतो आणि सात दिवसा दिवसामध्ये त्यांचा रिप्लाय अजित भाऊंना कळवतो. सगळ्या सगळ्या पावत्या जर तुम्हाला कंप्लेंट जर करेल असेल शेतकऱ्यांनी, तर त्याचे पैसे शंभर टक्के येतील.
अजून कोणाचे राहिले असतील त्या पण. आणि कंप्लेंट करेल नसेल तर साहेब?
आणि ज्यांनी आणि ज्यांनी कंप्लेंट केलेली नाही त्या शेतकऱ्यांसाठी फील्ड मेकर पीक विमा मंजूर होतो, त्या शेतकऱ्यांना सुद्धा पीक विमा देण्यात येईल.
अरे काहीच्या पावत्याच नाही आहेत यार. हो मनोहर भाऊ, काही जणांच्या पावत्या झाल्या नाही अजून.
ज्या शेतकऱ्यांना पुढे या ना, पुढे येऊन बोला ना. या इकडे.
तुमच्या साईटवर कंप्लेंट अपलोड होत नाही, त्याचं काय मग? चोवीस तास देतात, चोवीस तास आम्ही वाटा पाहिल्या. तुमच्या साईटवर कंप्लेंट अपलोड होत नाही.
का हो, ज्या ज्या पावत्यांनी द्यायचं काय करायचं मग? नाही नाही, आता दिले नाही साहेब, ते अर्ज झाले पण अजून पावत्या.
अरे पण तुमच्या कंपनीच्या त्याचं काय?
बरोबर. नाही, ते म्हणतं फक्त ज्या पावत्या आल्या त्या चेक करून सांगतो असं म्हणते.
ऑनलाईन कंप्लेंट तुमच्या साईटने
ते तेच सांगतो, दुसरं काही नाही होत साहेब. तुम्ही तर देवासारखे भेटले मग करून टाका.
अजितदा, अजितदा, अजितदा,
या मावशीने या पुढे या.
अजितदा,
यांचं नाव काय सांगता?
नितीन, नितीन.
हा, हे बी दोन हजार तेवीसचा हा एक मोठा प्रश्न आहे.
अरे लय समस्या आहे की त्यांना कंप्लेंट गेल्या पण साईटने ऍक्सेप्टच नाही केल्या. मग हा तर बोगस कारभार आहे ना. हे काय शेतकऱ्यांची का कंपनीची आहे? हे कंपनीची चुकी आहे ना सर. तुमच्या साईटने कंप्लेंट घेतल्या नाही, कंपनीची कंप्लेंट आहे ना. त्या ऍप्लिकेशन तुमचं सर्व्हर चाललं नाही तर आम्ही काय जबाबदार? तुमचा टाइम आहे का? तुमचा टाइम बंद बंद करा.
आणि काही काही गोष्टी अशा की जांभूळ तालुक्याची घटना आहे. स्टोन क्रेशरच्या जवळ सर्वे केला विमा कंपन्यावाल्यांनी, त्याच्यावर करावे अशी विनंती करतो कृषी अधिकाऱ्यांना.
हो, त्यांनी पाचशे रुपये घेऊन काम केले.
हा, पैसे बाकी लोकांचे हे नाही राहिले.
एक मिनिट. आता प्रत्येक शेतकऱ्याकडे स्मार्टफोन नाहीये, प्रत्येकाला कंप्लेंट करणं शक्य नाहीये, मग त्याचं काय आहे?
त्याच्यावर मोबाईल अर्ध्या लोकांच्या कंप्लेंट तुम्ही चेक केल्या, त्याचं काही बेनिफिट भेटलं नाही. बाकी लोकांचे सर्वे झाले नाही, त्याचं काय? मग काय कराल काय नाही बोला.
थोडा थोडा
एक
तुम्ही म्हणताय एक वर्ष झाले प्रोसेस मध्ये कॅल्क्युलेशन चालू आहे, एक वर्ष झाले, आतापर्यंत त्याचं कॅल्क्युलेशन झालंच नाही. हे म्हणतात की एक वर्ष झाले, आतापर्यंत कॅल्क्युलेशन झालेलं नाही. तर
सर, आमच्या शिवारामध्ये नदीला पूर असल्यामुळे तुम्ही पंचनामेच केले नाही, कारण तिकडे जाता येत नव्हतं. आणि ऑनलाईन कंप्लेंट दिली, डॉकेट नंबर माझ्याकडे आहे, डॉकेट नंबर माझ्याकडे आहे, तरी पण आजपर्यंत पैसे आलेले नाही आहे माझे. त्याचं काय सर? पैसे घेतले नाही सर आम्ही, कारण आम्हाला माहितच नव्हतं सर. पैसे काय दिले नाही, त्याने पाचशे पाचशे रुपये दिले, त्याने पैसे.
सर सर हे हे विम्याचा सर्वे करायसाठी त्याचे वर्कर येतात, ते तीन तीनशे रुपये पर हेक्टरी घेऊन राहिले सगळे जोडून.
मार खाल्ला, मार तीन चार ठिकाणी मार खाल्ला.
काही ठिकाणी माल बी खाल्ला. मग आता ते तुम्ही प्रोसिजर बंद करा पैसे घेणं.
प्रूफ ऑडिओ व्हिडिओ प्रूफ आहे.
जो पैसे मागील त्याच्यावर कारवाई करा.
रट्टे द्या त्याला डायरेक्ट.
एवढी दक्षता घ्या, बिना पैसे शिवाय ते आपली कंप्लेंट वर जाऊ नाही देत.
तुम्ही एक वर्ष झाले प्रोसेस, मग तुम्हाला एक वर्ष होऊन प्रोसेस मध्ये असल्यावर बी काहीच नाही. आणि शेतकऱ्याला चोवीस तासच का बरं? शेतकऱ्याला प्रोसेस मध्ये सांगता, कारण तुम्हाला एक वर्ष होऊन दोन वर्ष होऊन काहीच नाही आणि आम्हाला माहित नाही. कारण आमचे पैसे तुम्हाला गव्हर्नमेंट तुम्हाला पैसे देऊन राहिली, तुम्ही तर आम्हाला ते नुकसान नाही.
डबल डबल विचारणार सांगा, डबल डबल विचारणार नाही कोणी आता.
आम्ही फुकाटे देतो, त्याचं काय?
पहिले बोल.
आवाज वाढवा हो दादा.